शहरामधला काय वाटतं, विकास झाला वाटतं का, काय सांगाल?
विकास तर सोडा, पूर्ण भकास झालेला आहे. पूर्ण विकासाच्या नावावर नुसते पैसे खात आहेत. मारामाऱ्या, धमक्या सारखं असंच चालू आहे. या धमक्यांना नागरिक सगळे घाबरणार नाही आता.
ते कुठले व्यवसाय चालू आहेत आता तुम्ही म्हणतायत अवैध धंदे वगैरे कसं?
महिलांची छेडछाड, महिलांची छेडछाड, जुगार, पावलोपावली पानटपऱ्या, तंबाखू, मटक्याचे जु मट मटका, वाळूचे ट्रक, टिप्पर जात आहेत. त्यावर बंदी घातली पाहिजे.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, त्याच पद्धतीनं राजकीय वातावरण देखील तापल्याचं पाहायला मिळतं आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी या शहरामध्ये मी आहे आणि या कळमनुरी शहरामध्ये देखील नगरपालिका जे निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. माझ्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे काही उमेदवार आहेत. काय आपला परिचय, कशा पद्धतीनं उमेदवारी दाखल करणार आहात, कुठला प्रभाग आहे, काय परिचय, काय सांगाल?
माझे नाव कल्याणी किसन तांबारे. मी प्रभाग क्रमांक एकमधून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यां यांच्याकडून उमेद उमेदवारी मिळालेली आहे. मी पहिल्यांदाच उम उमेदवारीमध्ये उभी राहत आहे. तर तुम्ही प्रभाग क्रमांक एकमधील सर्वांनी मला प्रतिसाद करावा.
एकंदरीत आपण पाहिलं तर पहिल्यांदाच आपण या पक्षाकडून आणि पहिल्यांदाच आपण उमेदवारीचा अर्ज जे काही दाखल करणार आहात, इच्छुक आहात. विकास झाला वाटतं का शहराचा, काय सांगाल?
आत्तापर्यंत तर क विकास तर झालाच नाही. रस्त्यांचा विकास नाही झाला, म्हणजे कोणत्याच बाबतीत कसा कसलाच विकास नाही झाला.
शहरामधली काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीनं, काय आपल्याला कुठल्या गोष्टी माहीत आहेत, काय सांगाल? कशा पद्धतीनं मागच्या पाच वर्षात कुठली कामं झाली वाटतं का, आणि झाली तर कशा पद्धतीनं झाली का?
नाही, आत्तापर्यंत तर कोणतेच कामं वगैरे काहीच नाही झालेले. महिलांची छेडछाड वगैरे खूप वाढलेली आहे. आता सध्या सगळे धमक्या वगैरे देत आहेत. तर स म नागरिकांना अशा धमक्या वगैरे देणारे उमेदवार नको आहेत. शांत प्रवृ प्रवृत्तीचे.
कुणा कुणा धमक्या दिल्या वाटतं आणि विकास झाला असेल कशा पद्धतीनं झाला वाटतं, काय सांगाल?
वि सगळेच असं विकास करतो विकास करतो म्हणतात, पण सगळे ते विकासाच्या नावावर पैसे घेतात, पण ते विकास करत नाहीत. ते पैसे घेऊन स्वतःच हे करतात.
शहरामधला काय वाटतं, विकास झाला वाटतं का, काय सांगाल?
विकास तर सोडा, पूर्ण भकास झालेला आहे. पूर्ण विकासाच्या नावावर नुसते पैसे खात आहेत. मारामाऱ्या, धमक्या सारखं असंच चालू आहे. या धमक्यांना नागरिक सगळे घाबरणार नाही आता. आणि मला जर तुम्ही प्रतिसाद दिला तर हे सगळं बंद बंद करेल मी. आणि यावर
कशा कशा माध्यमातून तुम्ही बंद करणार आहात आणि कुठले कुठले व्यवसाय चालू आहेत आता तुम्ही म्हणतायत अवैध धंदे वगैरे कसं?
महिलांची छेडछाड महिलांची छेडछाड, जुगार, पावलोपावली पानटपऱ्या, तंबाखू, मटक्याचे जु मट मटका, वाळूचे ट्रक, टिप्पर जात आहेत, त्यावर बंदी घातली पाहिजे. आणि जे विकासाच्या नावावर पैसा घेऊन
कुणा कुणाकडून धमक्या दिल्या जातात आणि कुणाचे हे अवैध धंदे वाटतील, काय काय वाटतं?
शिवसेना
कुठल्या कुठल्या शिवसेना? तुमच्या गळ्यात तर शिवसेनेचा रुमाल आहे, कुठल्या शिवसेना? तुमच्या गळ्यात बी शिवसेनेचा रुमाल आहे, कुठली शिवसेना, कुठून धमक्या दिल्या जातात?
गटाचे शिव शिंदे गटाचे आहेत, त्यांच्याकडूनच मारहाण, शिव्या शिव्यागाळ वगैरे केल्या जातात.
एकंदरीत आपण पाहिलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून प्रभाग क्रमांक एकच्या ह्या उमेदवार आहेत आणि शहरामध्ये कशा पद्धतीने अवैध धंदे चालतात, कशा पद्धतीने मानसिक त्रास दिला जातो यावर सुद्धा त्यांनी प्रकाश टाकलेला आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून त्या उमेदवारी साठी जे इच्छुक आहेत आणि त्या पद्धतीने निवडणूक देखील लढणार आहेत. माझे सहकारी आकाश, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.